म्युकोरमायकोसिस हा आजार पोस्ट कोविडच्या पेशंट्समध्ये वाढताना दिसतो आणि कोविडमध्ये बरे झालेले रुग्ण या म्युकोरमायकोसिस म्हणजे काळ्या बुरशीच्या आजाराला त्या ठिकाणी बळी पडतात आणि म्हणून ह्या सर्व रुग्णांना त्या ठिकाणी चांगली ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, कमीत कमी दरामध्ये मिळाली पाहिजे. हा प्रयत्नाचा एक भाग म्हणून जवाहर मेडिकल फाउंडेशनला एक 100 बेडचं म्युकोरमायकोसिसचं डेडिकेटेड सेंटर आम्ही सुरू केलेलं आहे. आतापर्यंत 69 लोकांच्या सर्जरीज या सेंटरमध्ये झाल्या आहेत आणि अजूनही 25 ते 30 पेशंट त्याच्यामध्ये वेटिंगमध्ये आहेत. म्युकोरमायकोसिस झाल्यानंतर त्या माणसाला खरं तर एक तर कळत नाही काय झालं आहे, कारण तो पोस्ट कोविड असल्यामुळे आणि त्या माणसाचा सिव्हिअर पेन्स त्याच्या जबड्यामध्ये आणि डोळ्याकडे असल्यामुळे तो माणूस हा भेदरलेल्या परिस्थितीमध्ये असतो आणि अशा वेळी त्या कुटुंबाला त्या माणसाला आधार देऊन त्याला आपण याच्यामधून बाहेर काढायचं काम केलं पाहिजे. म्हणून आता ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये आम्ही हे सेंटर केल्यानंतर मला असं वाटतं या दोघं तिघं जिल्ह्यांमध्ये हे पहिलं सेंटर असल्यामुळे लोकांना फार त्याचा आधार त्या ठिकाणी मिळालेला आहे. म्युकोरमायकोसिसच्या आजारावरती ट्रीटमेंट करत असताना काही गोष्टी आमच्या लक्षामध्ये येत आहेत. आजसुद्धा औषधांचा तुटवडा फार मोठ्या प्रमाणावर आहे. म्युकोरमायकोसिस ट्रीट करण्याकरता जे इंजेक्शन्स आणि जे टॅबलेट्स लागतात ते आजसुद्धा मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध नाही. आजसुद्धा बऱ्याच हॉस्पिटल्सला ते पाठवले गेले पाहिजे जे मिळत नाही. आणि अशा वेळी माझी केंद्र सरकारकडे वारंवार राज्य सरकारने विनंती केली, मी विनंती केली आहे की केंद्र सरकारने याच्यामध्ये गांभीर्याने लक्ष घालावं आणि जे इंजेक्शन्सची तुटवडा भासतोय ते गरज पडली तर तुम्ही इम्पोर्ट करा. आज जर्मनी, स्पेन या ठिकाणी इंजेक्शन मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत, ते मागवून आपले जी बांधव आहेत त्यांना वाचवण्याकरता तुम्ही हे इंजेक्शन्स मागवून द्या. परंतु आजसुद्धा केंद्र सरकार त्या बाबतीमध्ये गंभीर नाही असा माझा आरोप आहे.